नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आपला लाडका गणपती बाप्पा येऊन आता 4-5 दिवस झाले. रोज काय मागणार? राज्यातल्या जनतेला सुखी ठेव, समाधानी ठेव, बळीराजाला संपन्नता येऊ दे, मांगल्यपूर्ण मागण्या झाल्या. रोज नवीन काय मागणी केली करायची? तर आता आज काय सुचलं की आपण या गणरायाला एक साकडं घालूया. महाराष्ट्राच्या राजकारणात काहींचं ज्ञान अगदीच तोकडं आहे, त्यांना थोडी अक्कल दे. मग कुणाकडं काय काय आहे ते गणरायाला सांगायचा विचार करूया. झाला उपयोग झाला, महाराष्ट्रात सुबत्ता येईल, चांगले दिवस येतील आणि गोळ्यामेळ्यानं खेळीमेळीचं वातावरण तयार होईल. तर ही आजची माझी पार्श्वभूमी. आता ऐका vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे गणरायाला साकडं, काहींचं ज्ञान तोकडं. गणरायाला साकडं, काहींचं ज्ञान तोकडं. राजकारणी घसरलेत, शत्रूचं करताहेत वाकडं. चला आता घालूया थेट गणरायालाच साकडं. भरकटलेल्यांच्या उड्या कधी इकडं कधी तिकडं, काय करणार, बऱ्याच जणांचं ज्ञान आहे तोकडं. गणराया, काकांना आता विश्रांती घ्यायला सांग. मातोश्रीला रोज बोलू दे, तिकडं नानाची टांग. एकनाथाचा घोडा सुसाट, दादांचा प्रचार अफाट, देवाभाऊचा बुलडोजर, विरोधक होतात सपाट. बारामतीच्या ताईचा जप नुसता देवाभाऊ देवाभाऊ. बारामतीच्या ताईचा जप नुसता देवाभाऊ देवाभाऊ. जयंतरावांना समजेना नेमकं कुणाचं डोकं खाऊ. अक्काची बेछूट टीका, समजत नाही मनाचा ठाव. अक्काची बेछूट टीका, समजत नाही मनाचा ठाव. बास झालं आता रडत रावताच्या तोंडाला कुलूप लाव. तर मंडळी, ही होती आजची आपली छोटीशी vatratika. आपण रोज चांगला प्रतिसाद देत आहात, तर असाच तो कायम ठेवा. आमच्या youtube चॅनेलला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया छानशा छोट्याशा वात्रटिकेसह. प्रतिसादाबद्दल धन्यवाद.